बातमी आहे पालघर जिल्ह्यात असलेल्या मोखाडा तालुक्यातून. मोखाडा तालुक्यातील शिरसगाव दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाने पाणी साचले आहे. एकीकडे देवबान नदीचा प्रवाह तसेच दुसरीकडे रस्त्यावर पाणीच पाणी. प्रवाशांनी प्रवास करायचा तरी कसा करावा असा सवाल मात्र येथील प्रवासी करत आहेत. संबंधित विभागाने गेल्या 10-15 दिवस आधी येथील वस्तुस्थिती तसेच येथील बांधण्यात आलेल्या पुलाची पाहणी केली होती, परंतु कोणतीही उपाययोजना न करता फक्त धावती भेट देत आपले अंग सावरून घेतले आहे. मात्र याचा त्रास येथील ये जा करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला होत आहे. गटार बांधलेली नाही, पुलाचे बांधकाम केलेले नाही, परंतु उंची कमी असल्याने पाणी प्रवाह होत नाही. त्यामुळे ही परिस्थिती फक्त आणि फक्त संबंधित जिल्हा परिषद बांधकाम मोखाडा विभागाच्या दुर्लक्ष कारभारामुळे होत असल्याचं बोललं जात आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.